नमस्कार. सर्वजण इकडे स्पर्धेची तयारी करत असतात. कशा स्पर्धा असतील, काय असतील याबाबत डिस्कस करत असतात. तर इकडे स्पर्धेच्या ठिकाणी ऐश्वर्याचा जो माणूस असतो, ज्याने पैसे घेतलेले असतात, तो कोणत्या स्पर्धा आहेत हे बघण्यासाठी तिथे गुपचूप आलेला असतो आणि तो सगळ्या त्या स्पर्धा बघतो आणि त्यांचे फोटोज काढतो आणि लगेच ऐश्वर्याला सेंड करतो. फोनवर मेसेज आल्याबरोबर ऐश्वर्या बघते आणि तिला आनंद होतो. ती त्या स्पर्धाप्रमाणे सर्व आपली प्रॅक्टिस चालू करते. इकडे मात्र बिचाऱ्या जानकी आणि अवंतिकाला काहीच माहीत नसतं नक्की कोणत्या स्पर्धा असणार आहेत, त्या त्यांच्या प-, परीने प्रॅक्टिस करतात. तर दुसऱ्या दिवशी स्पर्धेला सुरुवात होते आणि पहिला राऊंड खेळला जातो. पहिल्या राऊंडमध्ये चिटिंग केल्यामुळे ऐश्वर्या ही जिंकते आणि जिंकल्यामुळे स-, तिला खूपच आनंद होतो आणि सारंग देखील खुश होतो. मात्र सौमित्र, अवंतिका, जानकी आणि ऋषिकेशला समजत नाही की एवढी कठीण स्पर्धा असून सुद्धा या मूर्ख ऐश्वर्या आणि सारंगला कशी काय खेळता आली, नक्कीच काहीतरी गडबड आहे म्हणून चौघंही डिस्कस करत असतात. तेव्हा अवंतिका म्हणते, असं तर नसेल ना की कोणत्या स्पर्धा होणार आहेत हे आधी ऐश्वर्याला कळलं असणार आहे. तेव्हा सौमित्र म्हणतो, हो असं होऊच शकतं. जानकी म्हणते, म्हणजे ऐश्वर्याने चिटिंग करून हा पहिला राऊंड जिंकला आहे, पण पुढे अजून भरपूर राऊंड आहेत, ती तर या स्पर्धेची विजेती होऊच शकत नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो, दादा चल आपल्याला काहीतरी केलंच पाहिजे, कारण जर अशी चिटिंग होत असेल ना तर ही ऐश्वर्या चिटिंग करून जिंकेल आणि ते मला मान्य नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हा चल. मग ऋषिकेश आणि सौमित्र दोघेही तिथे स्पर्धेच्या ठिकाणी येतात आणि त्यांना विचारतात की स्पर्धेच्या ज्या स्पर्धा होणार आहेत त्या आधी लीक झाल्या होत्या का, मग त्या ऐश्वर्या रणदिवे यांना कशाच काय समजल्या? तेव्हा ते स्पर्धेचे सर म्हणतात, नाही, आमच्याकडून तर कोणालाही स्पर्धा कळलेल्या नाहीत कोणत्या होत्या त्या, ते सगळं गुपित असतं, कोणत्याच खेळाडूला ते समजत नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, असं कसं, ऐश्वर्या रणदिवे एक नंबरची मूर्खबाई आहे, ती या राऊंडला जिंकूच शकत नाही, लायकी नसताना ती जिंकली आहे, त्यामुळे आम्हाला जरा गडबड वाटते, कोणीतरी नक्कीच काहीतरी गडबड केली आहे, या स्पर्धा तिला कोणत्या स्पर्धा खेळल्या जाणार आहे ह्या आधीच सांगितल्या आहेत. तेव्हा ते सर म्हणतात, नाही हो, असं होऊच शकत नाही, आमच्या इथे अशी गडबड कोणी करूच शकत नाही. तेव्हा सौमित्र म्हणतो, एक मिनिट सर, तुम्ही जरा C C T V check कराल का इथले? तेव्हा ते सर म्हणतात, हो ठीक आहे, आपण C C T V check करूया ना. तर सर्वजण मिळून C C T V check करतात आणि सी सी टी व्ही म-, मध्ये बघतात तर काय, ते बघून त्यांना मोठा धक्काच बसतो. एक माणूस त्या स्पर्धांचे गपचूप चोरून फोटो काढतो आणि कोणाला तरी सेंड करतो. तेव्हा सौमित्र म्हणतो, हा बघा, हा बघा सर, तोच हा माणूस आहे, कुणाला तरी आधीच स्पर्धांची लिस्ट पाठवत आहे, त्याने कुणाला तरी त्या स्पर्धा सेंड केल्या आहेत. तेव्हा ते सर म्हणतात, थांबा मी त्याला आता बोलवतो. आणि त्या माणसाला बोलवतात आणि विचारतात, तू कोणाला स्पर्धांची लिस्ट पाठवली होतीस का आधी, स्पर्धा व्हायच्या आधी? तेव्हा तो माणूस घाबरतो आणि म्हणतो, नाही, मी तर नव्हती कोणाला पाठवली. तेव्हा ते सर एक त्याच्या कानाखाली मारतात आणि म्हणतात, एवढं खोटं बोलतोस, अरे तू सी सी टी व्हीमध्ये पकडला गेला आहेस. आता मात्र त्याला आता खरं बोलण्यावाचून त्याच्याकडे गत्यंतर नसते. तो म्हणतो, हो, मी हे ऐश्वर्या रणदिवे मॅडमना पाठवलं होतं, कारण त्यांनी मला त्यासाठी पैसे दिले होते. आता ऐश्वर्याचं नाव घेताच ऋषिकेश आणि सौमित्राच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि ऋषिकेश आणि सौमित्र दोघेही बाहेर येतात आणि जानकी आणि अवंतिकाला सांगतात. आता मात्र त्या दोघींनाही खूप राग येतो आणि जानकी येऊन ऐश्वर्याच्या सनसनीत कानाखाली मारते आणि म्हणते, लाज नाही वाटत अशी चिटिंग करून जिंकतेस? अगं पुढचे राऊंड तू जिंकूच शकत नाहीस, कारण या स्पर्धेचे विजेते तर आम्ही आहोत. आता मात्र ऐश्वर्याला राग येतो. आता सर्व गावकऱ्यांसमोर जानकी, ऋषिकेश, सौमित्र आणि अवंतिकाने मिळून ऐश्वर्या आणि सारंगची चांगलीच लाच काढलेली असते. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.